नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी आलेलो आहे खालापूर तालुक्यातील Chowk या ठिकाणी. Chowk स्टेशनवर मी उभा आहे आणि इथे येण्याचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी मला कळलं की Karjat टू Panvel लवकरच Local Train धावणार आहे आणि त्याचं काम पण खूप जोरात चाललं आहे. तर मी म्हटलं की ह्याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन आपल्या सबस्क्रायबर्सला द्यायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. हे काय प्रेक्षणीय स्थळ नाही, त्यामुळं इथं कोणी फिरायला पण येत नाही. व स्टेशन बघू शकता, इथं काही गर्दी वगैरे नाही, एकदम खाली आहे. आणि इथून पहिले फक्त मालगाड्या धावायच्या आणि काही मेन Train धावायच्या, पण ह्याच्या पुढे गव्हर्नमेंटनी ठरवले की बाबा इथून Local Train पण चालू करायच्या आणि त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. तर त्याची आज मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पहिले तुम्हाला सांगतो इथं पोचायचं कसं. हे Karjat ईस्ट आहे आणि इथे समोरच टॅक्सी तुम्हाला मिळेल. ह्या समोर ते ब्लॅक येलो टॅक्सी ती जाते, पनवेलपर्यंत जातात वाटतं, मला नक्की माहीत नाही, पण इथून टॅक्सी जातात. Karjat स्टेशनच्या जवळच आहे. इकडे पण बिल्डिंग्ज होतात,
हा मग
डेव्हलप होतोय म्हणजे एरिया.
आहे चांगला आहे.
हरिहंत ती Train चालू झाली ना Local पनवेलपर्यंत, मग असा रिअल इस्टेटचा भाव वाढेल ना, बापरे.
Panvel बरोबर. हा, Panvel आत्ताही वाढलेलंच आहे.
हां, मोरबे ना, हां मोरबे धरण
मोरबे, नवी मुंबई महानगरपालिका, मोरबे धरण.
नवी मुंबईच्या अंडरमध्ये येतं ना Chowk पण.
हा, नाही Chowk, नाही नाही, Chowk असं नाही, फक्त धरण.
हां धरण ना.
Chowk ही ग्रामपंचायत आहे आणि जिल्हा पण वेगळा आहे.
हे बघा मित्रांनो, आपण आता हायवेवर आहे आणि इथे समोर लिहिलेलं आहे ग्रामीण रुग्णालय Chowk आणि इथून समोरून Chowk स्टेशनकडे रस्ता जातो, एकदम गल्लीसारखा आहे. आणि इकडे Chowk गाव आहे, इथे रिक्षा स्टँड पण आहे. आणि हा रोड येतो Karjat कडून आणि इकडे जातो पनवेलला. आणि हा खालापूर तालुका आहे, खालापूर. सॉरी, Chowk स्टेशनला तिथून रोड नाही जात, थोडा पुढून जातो. मॅपवर बघितलं होतं मी, पण आपण चौकच्या इथंच उभं आहोत. तुम्हाला एक लँडमार्क देतो. हे बघा, मला रस्त्यामध्ये hotel Surya veg and non veg restaurant bar लागले आहे. या साईडला ते हॉटेल हायवेला, आणि तो पुढे एक आतमध्ये रस्ता जातो राईट साईडला, तर Chowk स्टेशन आहे.
तिकडे समोर मला रेल्वेच्या पटऱ्या दिसायला लागल्या आणि इथून पुढे जायचं आणि राईटला टर्न करायचं. हे बघा, हे हितेन कार वॉशिंग सेंटर लिहिलं ना, इथून हा राईटला जातो. हा रेल्वेचा ब्रिज आहे आणि तिथून खालून जावं लागेल. पुढे ते रेल्वे स्टेशन आहे. मी पण पहिल्यांदा येतो इथे, पण हे इर्शालगडच्या समोरच आहे. हे बघा, हे टनल आहे, इथून खालून जायचं आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण हे रेल्वेचंच काम चालू आहे एक्स्ट्रा लाईन टाकण्यासाठी. हे बघा, हे स्टेशन आहे आणि इथं आता सध्या फक्त मालगाडी जातात आणि काही मेन ट्रेनसुद्धा जातात. आणि मला आता 2-3 लाईन दिसतात इथे, तिकडे पुढे एकच लाईन असेल. स्टेशन मला मोठं दिसतंय, पण याला तिकीट घर कुठं नाही आहे का? तिकीट घर कुठं नाही, कारण ट्रेनच इथं कमी आहे, तर तिकीट घर कुठं असेल? हे बघा, समोर इर्शालगड आहे आणि इर्शालगडाच्या समोरच चौक स्टेशन आहे. आणि इथं रेल्वेचं काम चालू झालेलं आहे, पूर्ण सपाट बनवलेलं आहे. नंतर मग ते खडी वगैरे टाकतील, नंतर ट्रॅक वगैरे टाकतील. तर इथं भरपूर काम चालू झालं आहे. पनवेलपासून ते इकडे या साईडला Karjat आहे, Karjat पर्यंत काम चालू झालेलं आहे. आणि इकडे पुढे येतं मोहोपे स्टेशन, त्यानंतर चिखले स्टेशन, त्यानंतर Panvel. तर ह्या चौकच्या आधी एक छोटा टनल येतो आणि इकडे Karjat ला जाताना ह्याच्यानंतर डायरेक्ट Karjat स्टेशन येणार आहे. 4 स्टेशन आहे, म्हणजे Panvel, चिखले, मोहोपे, चौक हे आणि इकडे Karjat. आणि Karjat च्या आधी 2 किलोमीटरचं टनल लागणार आहे. आता इथे 3 ट्रॅक दिसतात आहे. पहिल्यापासून 3 ट्रॅक होते का मला माहीत नाही, पण तिकडे पुढे एकच ट्रॅक आहे माझ्या मते. चिखले ना, तिथे एकच ट्रॅक आहे आणि तिथे पण भरपूर काम चालू झालेलं आहे. आणि चिखले स्टेशनच्या जवळच एक पुणे मुंबई हायवे जातो आणि तिथे पण त्यांनी पूल बांधण्याचं सुरुवात केली आहे, म्हणजे रेल्वेचा पूल बांधण्याचं सुरुवात केलेली आहे, कारण खालून हायवे जाणार. हे बघा, इथे समोर तो हायवे आणि त्या हायवेवरून तुम्ही इकडे Karjat ला, पुण्याला, खोपोलीला जाऊ शकता आणि इकडून अलिबागला सुद्धा जाऊ शकता. तर भविष्यामध्ये तुम्ही ट्रेननी अलिबागला सुद्धा जाऊ शकता, कारण अलिबाग ट्रेनचं पण मी ऐकलं होतं अलिबागपर्यंत Train होणार आहे. कारण नेहमी अलिबाग भाग खूप लांब पडतो आणि तिथं फक्त बसनी किंवा प्रायव्हेट कारने तुम्ही जाऊ शकता किंवा स्वतःची कार असेल तरच जाऊ शकता. तर आपण पुढे आता Train पण होणार आहे. पूर्ण रेल्वे स्टेशन सुमसाम आहे, फक्त ते रेल्वेचे कामगार आहेत, कारण इथं Train येतच नाहीत. पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की हा एरिया खूप हॅपनिंग होणार आहे.
का मी तुम्हाला सांगतो, कुठलाही एरिया डेव्हलप होण्यासाठी काय पाहिजे? पाणी, कनेक्टिव्हिटी, दोन मेन गोष्टी पाहिजेत. आता इथे समोरच मोरबे धरण आहे, त्यामुळे इथं पाण्याची कमी नाही. राहिली कनेक्टिव्हिटी, हायवे तर चालूच आहे, म्हणजे पहिल्यापासून हायवे होताच, पण आता त्याचा पूर्ण कॉन्क्रीट म्हणजे सिमेंटचा रस्ता बनवतात ते झालं. मग आता इथून Train चालू होणार. मग विचार करा तुम्ही रिअल इस्टेटचा भाव इथे किती वाढेल. ऑलरेडी मी जेव्हा कारमधून येत होतं, ते जे कार ड्रायव्हर होते त्यांनी सांगितलं ऑलरेडी भाव वाढलेला आहे, त्यामुळे भविष्यामध्ये खूप हॅपनिंग प्लेस होणार आहे हे. <laughs> हे बघा इथे ते गाव आहे आणि इथे इर्शालगडाच्या खाली पण ते गाव होतं जिथे ती दुर्घटना झाली होती. हेच ते ठिकाण आहे. पावसाळ्यामध्ये एकदम सुंदर दिसतो इर्शाळगड. आता उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळे एवढं काही खास वाटत नाही. आणि हे जे स्टेशन पण आहे ते पूर्णपणे नवीन बनणार. आता हे बघा, हे काम चालू झाले ना, पूर्ण त्यांनी ते स्टेशन बनवण्यासाठी हे पूर्ण आणून ठेवलेलं आहे इथे. तर काम एकदम जोरात चाललं आहे. शोले पिक्चरमध्ये जसं ते दाखवलं ना स्टेशन, तसंच वाटतंय, रामगड वाटतंय, रामगड. Chowk स्टेशनवर वृक्षारोपण केलेलं दिसतंय. झाडे लावा झाडे जगवा, ऑक्सिजनसाठी. <laughs> इथं झाडं उगवलेली आहेत, गवत उगवलेलं आहे. खूप कमी लोक येत असतील तर इथले स्थानिक लोक थोडे बसायला येत असतील त्या शेडमध्ये. पण एकदम खाली खाली आहे स्टेशन, खूप खाली खाली आहे. फक्त बिचारे ते कामगार इथे काम करणारे इथे सावलीमध्ये जेवतात, जेवण्यासाठी चांगलं ते शेड. एवढ्या उन्हामध्ये काम करत असतात ते बिचारे. आता टेम्परेचर किती 38 39 झालेलं आहे आणि एवढ्या उन्हामध्ये कसे काय काम करतात मला नाही माहीत बाबा, मला नाही जमणार. मेहनतीचं काम खूप करणं कठीण आहे एवढ्या उन्हामध्ये, बिचारे कसे करतात माहीत नाही. शेवटी एक Train आलीच, लकी होत आपण. मालगाडी आहे, मालगाडी जाते ना जास्त, मालगाडीच भेटणार. आता हे पनवेलकडे चालली. सिग्नल कधी ग्रीन होतच नसते, फार तासांनी होत असते. हे बघा, हे समोर गाव आहे ना, तो रस्ता दिसतो, तो रस्ता आत जातो आणि इकडे पुढे डॅम आहे, त्या डॅमकडे जातो आणि इथंच इर्शालगडाकडे जातो. भिवपुरीच्या पुढे तुम्ही आला ना कर्जतच्या मध्ये तुम्हाला काही पुलाचं काम होताना दिसेल, ते ह्याच ट्रेनचं काम चालू आहे. एक नवीन स्टेशन होतं आहे, त्याचं पण ते सपाट वगैरे करून ठेवलं आहे, तर तिथे स्टेशन वगैरे काम जोरात चालू आहे तिथे पण. तुम्ही जर ट्रेनने आला ना तर बघा तुम्हाला काम होताना दिसेल.
हे बघा, पूर्ण स्टेशनचे पत्रे उडालेले आहेत आणि ह्याला पण गंज वगैरे चढलेला. खूप जुनं स्टेशन दिसतंय, कारण काही Train येत होत्या इथं, त्यामुळे ते बनवलं होतं. पण हे बघा, काही डोक्यात पडेल त्याची गॅरंटी नाही. जोरात वारा आला तर पडणार तुमच्या डोक्यामध्ये. सगळं पूर्ण स्टेशनची ती हालत आहे. समोर तिथं स्टेशन मास्टरचं ऑफिस आहे आणि फक्त एकच ओव्हरब्रिज आहे तिकडं जाण्यासाठी, आणि तिकडून तुम्ही मेन रोडला तिथं हायवेला जाऊ शकता. मस्त आहे ठिकाण. आणि इकडं मोपेला पण Development किती झाले मला माहीत नाही, पण मी एकदा कारमधून येत होतो ना, पुण्याला चाललो होतो ना, त्यावेळेस मला तिथे Development होताना दिसली होती. चिखले मोपे त्या साईडला, तर तिकडे पण Development वगैरे होणारच, कारण की तिकडे पण ही Train जाणार, तिकडे पण कनेक्टिव्हिटी आहे. आणि हे धरण तर आहेच, तर पाण्याची कमतरता नाही. आणि ते पनवेलला खूप जवळ आहे, पनवेलवरून ते खूप जवळ आहे. हे जरा मधी पडतं, खालापूर तालुक्यामध्ये पडतं, पण ते खूप जवळ आहे. पटरीच्या एकदम बाजूला आहे, रेल्वेचे क्वार्टर्स आहेत ते. आणि तिकडं भरपूर काम चालू झालेलं आहे त्या साईडला, भरपूर म्हणजे पूर्ण लाईनला पनवेलपासून कर्जतपर्यंत भरपूर काम चालू झालेलं आहे. हे बघा, हे सगळं रेल्वेचं कामच चालू आहे हे पूर्ण. हां, हा इथे एक पूल बनल वरती, आणि तिकडे त्या साईडला एक एक्स्ट्रा प्लॅटफॉर्म पण बनणार आहे. तर रेल्वेचे कामगार तिथे बसलेले आहेत. आणि इथे समोरच आहे मोरबे धरण, ते बघा. आणखीन एक गोष्ट मला ह्या जागेबद्दल कळली. इथं मला एक दादा भेटले होते, त्यांनी सांगितलं की हे गाव नेताजी पालकर जे मराठी सैन्याचे सरदार होते, जनरल बोलतात, जनरल होते ते, त्यांचं हे गाव आहे. तर हे मला आधी माहीत नव्हतं, मी तर रेल्वेची स्टोरी करण्यासाठी आलो होतो, पण एक नवीन गोष्ट मला कळली. आता ही गोष्ट मला चांगली लक्षात राहील की नेताजी पालकर इथले होते. आता मला हायवेच्या त्या साईडला जायचं आहे, तिकडं एखादं हॉटेल वगैरे असेल तर लस्सी वगैरे प्यायला भेटेल. तर हायवेच्या टचलाच आहे. हे बघा, हे ते शेल्टर होते हे इथं समोर. या शेल्टरमध्ये इर्शालगडच्या लोकांना त्यांनी थोडे दिवस ठेवलं होतं. इथं हायवेच्या समोरच आहेत ते शेल्टर. समोर त्या बोर्डवर लिहिलेलं आहे 1 BHK 26 lakhs, Chowk Tupgaon 1 kilometre लिहिलेलं आहे. आता मी हायवेच्या पलीकडे आलेलो आहे आणि हे सुद्धा Chowk गावच आहे, पण इकडं थोडंसं डेव्हलप झालेलं दिसतंय. आणि हा रस्ता सरळ तिकडे बाजारपेठेकडे जातो. या रस्त्याच्या राईट साईडला बाजारपेठ आहे.
गावासारखं तर वाटत नाही. पूर्ण बघा भाज्या बिज्या, फळं वगैरे, दुकान वगैरे, मार्केट आहे पूर्ण. गाव नाही आहे, गावच आहे पण पूर्ण डेव्हलप झालेलं आहे. पुढे हॉटेल असेल, लस्सी वगैरे भेटेल तिथे. थोडं तुम्हाला मार्केट एरिया दाखवतो. हा पूर्ण भाजी मार्केट, किराणा स्टोअर, ज्वेलर्सचं दुकान, सगळं मेडिकल वगैरे सगळं इकडं. आणि तिकडे एक मंदिर पण आहे, पूर्ण तिकडं भाजी मार्केट आहे. पुढे अजून बघूया किती एरिया डेव्हलप झालेला आहे. तिथं मग रिक्षा स्टँड आहे, ते पूर्ण तिथपर्यंत मार्केट आहे. मार्केट बघूया इथं बिकानेर स्वीट्स वगैरे सगळं आहे. रस्त्याच्या त्या साईडला जायला पाहिजे. या साईडला भाज्यांचं मार्केट वगैरे, कपडे वगैरे, झाडू बिडू सगळं रायगड जिल्ह्यामध्ये येतं. शाळा वाटतं इकडं, शाळा आहे रायगड जिल्ह्यामध्ये येतं, ग्रामपंचायत आहे, पण भरपूर डेव्हलप झालेलं आहे. मार्केट संपतं इथं आणि पुढे रेसिडेन्शियल एरिया चालू झालेला आहे. तेच बघण्यासाठी आलो किती डेव्हलप एरिया झालेला आहे आणि इमारती वगैरे होतात का नाही ते पुढे जाऊन कळेल आपल्याला. मार्केट इथपर्यंतच आहे. ग्रामपंचायत असून खूप चांगलं आहे. आता भाज्या वगैरे सगळं आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही इथे. दवाखाना वगैरे पण असेल, किराणा मालचं दुकान पण आहे. हा इकडून पुढे रेसिडेन्शियल एरिया चालू झालेला आहे, पण इमारती एवढ्या मोठ्या नाहीत, माड्या जुन्या वगैरे आहेत. नवीन इमारती कुठे होतात का ते बघतो मी, नंतर होतीलच जसं ते Local चालू झाली. ऑब्व्हियसली रिअल इस्टेटला भाव जास्त होणार इकडे, नंतर इमारती होणारच. पण सिमेंटचे रोड वगैरे आहेत चांगले. इथली सगळी घरं इथल्या स्थायिक लोकांची दिसतात किंवा जे जुने लोक राहतात ना त्यांची घरं आहेत. हे बघा, हे जैन मंदिर आहे, श्री धर्मनाथ जैन श्वेतांबर मंदिर, Chowk, रायगड जिल्हा. रायगड जिल्हा आहे मित्रांनो. नेहमी मार्बलमध्ये बनलेलं असं सुंदर मंदिर दिसतं, मार्बलमध्ये पूर्ण बनलेलं आहे. बंद आहे ते आता. मस्त सुंदर दिसतं, छोटं आहे पण मस्त आहे. आर्किटेक्चर चांगलं आहे त्याचं.
हा रेसिडेन्शियल एरियाच आहे, पण इथं नवीन नवीन बिल्डिंग दिसत नाहीत, म्हणजे नवीन कन्स्ट्रक्शन वगैरे दिसत नाही सध्या तरी. ही जुनीच लोकं दिसतात इथली राहणारी. आपण दुसऱ्या दिशेला बघूया आता जाऊन, त्या साईडला तिकडं काय झालेलं आहे का, म्हणजे आपल्याला कळेल इथं फ्लॅट्स वगैरे कितीला आहे. समोर वाचनालय आहे, लोकमान्य टिळक मोफत वाचनालय Chowk. हे इथे खाली ते वाचनालय मंदिर आहे इथे एक, अजून एक श्री स्वामी समर्थ मठ दिघेवाडा Chowk. आता मी जरा मार्केटमधून बाहेर आलो आहे आणि या साईडला बिल्डिंग्स दिसल्या, म्हटलं इकडे जाऊया थोडं बघू नवीन बिल्डिंग्स वगैरे होतात आहे का. एका व्यक्तीने सांगितले इकडे बिल्डिंग्स वगैरे होतात आहे, तर बघू पुढं थोडं जाऊन होत असेल तर. इकडे बिल्डिंग आहे तयार होते वाटतं. या साईडला थोडं फार दिसतंय मला, पुढे जाऊन बघू. पण इथे दुकानांची वगैरे कमी नाही आहे, असं नाही वाटत की कुठे खेडेगावामध्ये राहतो, काही कमतरता आहे. पुन्हा हे पण बिल्डिंग झालेली आहे, खाली शॉप्स वगैरे आहेत. माझा अपेक्षा भंग झाला आहे. मी हे विचार करून आलो तुम्ही कुठल्या तरी गावामध्ये चाललो आहे, पण हे गाव नाही वाटत आहे मला, म्हणजे डेव्हलप होते, अंडर डेव्हलप बोलू शकतो याला. समोर बिल्डिंग आहे, म्हणजे 3 माळ्याचीच आहे. बिल्डिंग्स होतात ते, पण एवढ्या उंच बिल्डिंग नाही होते ते, छोट्या बिल्डिंग आहेत पण बिल्डिंग्स आहेत. इथे रेसिडेन्शियल एरिया संपतो आणि इथं गाव टाईप एरिया आहे आणि मला नाही वाटत पुढे बिल्डिंग्ज वगैरे होत असतील. तेव्हा इथं शेतं वगैरे आहेत, हे इथपर्यंतच आहे बिल्डिंग्ज वगैरे, इथपर्यंत मी आलेलो आहे. तिकडच्या एरियापेक्षा इकडचा एरिया जास्त डेव्हलप आहे. तिकडं फक्त गाव आहेत, इकडं मार्केट एरिया सगळं थोडं डेव्हलप आहे, त्यामुळे ह्या साईडला खूप चांगलं राहील जर आपण राहायला आलो तर. तिकडं धरण पण आहे, त्यामुळं ते ही साईडच चांगली राहील जर इकडं राहायला आलं तर. आता इथे ईस्ट आणि वेस्ट नाही आहे, तर तुम्ही समजा म्हणजे धरणाकडची साईड आणि इकडची साईड, तर तुम्ही समजा मी कुठली साईड बोलतो ते. आणि इथं अपना बाजार पण आहे, सुपर मार्केट, हे इथं समोर अपना बाजार आहे. इथे पुढे एक पूल लागतो, ती नदी आहे का काय माहीत नाही, इकडे पूल लागतो, मी तुम्हाला दाखवतो पूल. आणि त्या पुलाच्या पुढे बिल्डिंग्स आहे वाटतं, नक्की माहीत नाही, बघतो. इथे मंदिरं भरपूर आहे बा, इथं पण एक मंदिर आहे छोटंसं. चांगली गोष्ट काय माहिती, इथं चहलपहल आहे. इथे दिलेले MSRDची वॉटर सप्लाय, नवीन बिल्डिंगचं बुकिंग ऑफिस दिलेलं आहे.
पण एरिया एकदम मस्त वाटतो, लोकॅलिटी चांगली आहे. ही ती ढावरी नदी आहे, बाजूला ते मंदिर आहे, स्टेप्स वगैरे बनवलेले आहेत विसर्जनासाठी वगैरे. आणि समोर एक विहीर पण आहे तिथे. आणि इकडे हा पूल आहे, छोटा पूल आहे. Karjat वरून तुम्हाला इथे यायला 20 मिनटं तरी लागतील का टॅक्सीने अशा किंवा रिक्षाने. बसने पण सेम धरून चला, पण बस खूप वेळाने आहे, त्यामुळं टॅक्सीने आलं तर 30 रुपये तर होतीलच. लांब आहे, Karjat स्टेशनपेक्षा लांब आहे, पण इथं स्टेशन झाल्यानंतर Local आल्यानंतर काय फरक नाही पडणार. आता इथं पुढे मला काय दिसत नाही, या साईडला डोंगर आहे, इथपर्यंतच रेसिडेन्शियल एरिया आहे. तो समोर हायवे ज्याने आपण आलो इथे, तो JCB दिसतो एक लांब, ते रेल्वेचं काम चालू आहे. ते Railway लाईन समोरच दिसते मला, Railway लाईन एकदम समोर, Railway लाईनच्या एकदम समोर आहे हा एरिया. पण हवा मस्त चालू आहे, थोडा वेळ इथं थांबता हवेमध्ये बरं वाटेल. इथं शेती वगैरे वाटतं, हां शेती आहे, काहीतरी लावलं असेल, भाज्या वगैरे लावल्या असतील नक्की. हां भाज्याच लावलेल्या आहे, भाज्या. इथं मार्बलचं आहे समोर, मार्बल भेटतं इथे. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथंच संपवतो आहे. Chowk हे गाव माझ्यासाठी सरप्राईज होतं, इथून मला खूप चांगलं वाटलं, एरिया खूप चांगला आहे. I hope तुम्हाला ह्या व्हिडिओमधून भरपूर काही माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला वाटतं की तुम्हाला माहिती मिळाली तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, नाहीतर नोटिफिकेशन भेटणार नाही. आता मला वाटतं इथं संपवावं मी, कारण की मी थकलो आहे, 2-3 तास चालतो आहे आणि गरमी पण खूप आहे. मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.